नवनवीन व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्राईम स्पॉट YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
सराईत चेन स्नॅचरला अटक, कल्याण कोळसेवाडी पोलिसांची कारवाई. रस्त्याने पायी चालणाऱ्या नागरिकाची महागडी चेन हिसकावून पसार झालेल्या सराईत चोरट्याला कल्याण कोळसेवाडी पोलिसांनी आज दिनांक आठ फेब्रुवारी रोजी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास बेड्या ठोकल्या आहेत. कल्याण पूर्व पावशेनगर परिसरात ही घटना घडली होती. चेतन चिंचोलकर असे आरोपीचे नाव असून त्याच्या विरोधात याआधी देखील मुंबईमध्ये विविध पोलीस ठाण्यात चोरीचे गुन्हे दाखल आहेत. वडाळा क्षेत्रातून त्याला तडीपार करण्यात आले होते. सध्या तो कल्याणमध्ये आपल्या आई वडिलांकडे राहत होता. कल्याणमध्ये आल्यावर देखील त्याने चोरी करणे सुरूच ठेवलं होतं. कोळसेवाडी पोलिसांनी चेतनकडून एक लाख वीस हजारांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे.
कोळसेवाडी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत पांडुरंग पावशेनगर म्हणून एरिया आहे. त्या एरियामध्ये बबन साळुंके नावाचे वयोवृद्ध व्यक्ती, वय पासष्ट वर्ष, हे किराणा दुकानासमोरून जात असताना आरोपी चेतन विंचोळकर, वय पस्तीस वर्ष, राहणार महालक्ष्मी शॉपिंग सेंटर पावशेनगर, याने सदर वयोवृद्ध व्यक्तीच्या गळ्यातील चेन ओढून पळून गेला. त्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आला व आमच्या डी बी टीमने व आमच्या अधिकाऱ्यांनी सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने हद्दीमध्ये तात्काळ पेट्रोलिंग नाकाबंदी केली व आरोपीचं लोकेशन टावर लोकेशनवरून त्याचा शोध घेतला व आरोपीला ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याच्याकडे एक लाख वीस हजार रुपये किमतीचे तीन तोळे वजनाची चेन हस्तगत करण्यात आलेली आहे. सदर आरोपी हा हॅबिच्युअल आरोपी आहे. याच्यावर वडाळी रेल्वे पोलीस स्टेशनला वडाळा रेल्वे पोलीस स्टेशनला तीनशे ब्याण्णवप्रमाणे दोन गुन्हे दाखल आहेत. तसेच आर सी एफ पोलीस स्टेशनला तीनशे एकोणऐंशीचा गुन्हा दाखल आहे. तसंच याला तडीपार देखील करण्यात आलेलं आहे. त्या पोलीस स्टेशनने तडीपार केलेलं आहे आणि तडीपार असताना देखील तो मिळून आल्याने कलम एकशे बेचाळीसप्रमाणे देखील कारवाई झालेली आहे. तसा हा हॅबिच्युअल ऑफेंडर आहे. हा पूर्वी तिकडं हद्दीत राहिला होता वडाळ्याच्या हद्दीमध्ये. आता तो आईवडिलांकडे आलेला आहे इकडे. सध्या तो जेलमध्ये आहे आणि त्याचं एम पी डी एचं प्रपोजल होतं का ते आम्ही चाचपणी करत आहोत. त्याप्रमाणे पुढील कारवाई करीत आहोत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.